नमस्कार, M S chapter G केवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, अशोक सराफ यांचा जन्म कधी झाला? या प्रश्नाचे उत्तर आहे बघा, चार जून एकोणावीसशे सत्तेचाळीस. प्रश्न क्रमांक दोन, चित्रपटाची कारकिर्दीची सुरुवात कधी झाली? प्रश्नाचे उत्तर आहे बघा, एकोणावीसशे एकोणसत्तर. प्रश्न क्रमांक तीन, अशोक सराफ यांच्या पत्नीचे नाव काय आहे? प्रश्नाचे उत्तर आहे बघा, निवेदिता सराफ. प्रश्न क्रमांक चार, अशोक सराफ यांच्या मुलाचे नाव काय आहे? प्रश्नाचे उत्तर बघा, अनिकेत सराफ. प्रश्न क्रमांक पाच, अशोक सराफ यांना जीवनगौरव पुरस्कार कधी मिळाला? आपले उत्तर आहे बघा, दोन हजार चोवीस साली. प्रश्न क्रमांक सहा, अशी ही बनवाबनवी चित्रपटात अशोक सराफ यांनी साकारलेल्या भूमिकेचे नाव काय होते? धनंजय माने. प्रश्न क्रमांक सात, अशी ही बनवाबनवीमधील अशोक सराफ यांची सहनायिका कोण होती? आपले उत्तर आहे बघा, अश्विनी भावे. प्रश्न क्रमांक आठ, अशोक सराफ मूळचे कोणत्या गावचे आहेत? उत्तर बघा, बेळगाव. प्रश्न क्रमांक नऊ, अशोक सराफ यांचा जन्म कोणत्या शहरात झाला? मुंबई. प्रश्न क्रमांक दहा, अशोक सराफ यांचे शिक्षण कोणत्या विद्यालयात झाले? D G T Mumbai. प्रश्न क्रमांक अकरा, अशोक सराफ यांची हिंदी लोकप्रिय मालिका कोणती? हम पांच. प्रश्न क्रमांक बारा, अशोक सराफ यांच्या वडिलांचा व्यवसाय कोणता होता? आपले उत्तर आहे बघा, इलेक्ट्रिकल वस्तू विकण्याचा.
प्रश्न क्रमांक तेरा, अशोक सराफ यांची नाटकातील पहिली भूमिका कुणाची होती? या प्रश्नाचे उत्तर बघा, विदूषकाचे. प्रश्न क्रमांक चौदा, अशोक सराफ यांनी गोपू काका भूमिका कोणत्या चित्रपटात होती? आयत्या घरात घरोबा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.